नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रितम शाह, संचालक, पुणे स्वागत करीत आहे. मी म्हणतो ना की प्रत्येक दिवस तुम्हाला एक नवीन आशा किंवा एक नवीन संधी घेऊन येत आहे. निराश होऊ नका असं मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत होतो. आज हे 2024 जाणारं वर्ष व 2025 येणारे नवीन वर्ष तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये काही कॉलेजेस आणि काही विद्यार्थ्यांनी कोर्टात गेल्यामुळं कोर्टाचा निकाल आलेला आहे. त्यानुसार संपूर्ण भारत देशामध्ये, ज्याला आपण ऑल इंडिया कोटा म्हणतो, भारत देशामध्ये जे 500 550 गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत व संपूर्ण डीम युनिव्हर्सिटीज, त्या संपूर्ण भारत देशामधले 15% जागा ज्या गव्हर्नमेंटच्या आहेत त्यामध्ये काही सीट्स वेकन्स राहिल्या होत्या व काही डीम युनिव्हर्सिटी आहेत ज्याच्यामध्ये त्यातल्या 100% सीट, ज्यामध्ये 85% मॅनेजमेंट, 85% मेरिटचे आणि 15% येणारे सीट असतात, ह्यामध्ये काही सीट्स वेकंट्स आहेत. त्या वेकंट सीटसाठी तुम्हाला परत एकदा ॲडमिशनची प्रक्रिया तुम्ही राबवून चॉईस फिलिंग करून तिथं ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकता. हे एक तुम्हाला आनंदाची बातमी द्यायची आहे, पण त्यासाठी वेळ फार थोडा खूपच कमी आहे. आज रविवार असून सुद्धा आमचं ऑफिस चालू आहे. डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, माझ्या प्रत्येक ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे, तिथं आमचा प्रतिनिधी उपलब्ध आहे. तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधा आणि हे जाणार वर्ष आणि प्लस येणार वर्ष तुम्हाला एक आनंदाची बातमी देईल जर तुम्ही ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन तुमची मेडिकलची, MBBSची किंवा BDSची प्रक्रिया पूर्ण करून घेत असाल. ही एक तुम्हाला बातमी द्यायची होती. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये BAMS, BHMSसाठी एक शेवटचा एक round special stay vacancy round आपण ज्याला म्हणतो तो एक उपलब्ध झालेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला परत एकदा नवीन चॉईस फिलिंग करायची आहे. तुमची जुनी चॉईस फिलिंग चालणार नाही, ती पण तुमची चॉईस फिलिंगची प्रक्रिया आपण पूर्ण करून देऊन तुमचं महाराष्ट्रामध्ये BAMS किंवा BHMS doctor बनायचं स्वप्न आम्ही ह्या 2-3 दिवसामध्ये पूर्ण करून देत आहे. कारण का 30 डिसेंबर ही शेवटची डेडलाईन आहे. 30 डिसेंबरनंतर अख्ख्या भारत देशामध्ये MBBS किंवा संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये BAMS किंवा BHMS संपूर्ण प्रक्रिया संपणार आहे. तर ही शेवटची संधी समजा, त्वरित संपर्क साधा. फार क्लिष्ट प्रक्रिया आहे. कोण ॲडमिशन घेऊ शकतं, कोण घेणार नाही, ऑल इंडियाचे नियम वेगळे आहेत, महाराष्ट्राचे नियम वेगळे आहेत. तुम्ही त्या गुंतागुंतीमध्ये न पडता आमच्याकडे त्यासाठी एकदम तज्ज्ञ लोकांची टीम आहे की त्या तुम्हाला बरोबर प्रॉपर मार्गदर्शन करून ह्या शेवटच्या क्षणाला सुद्धा एक तुम्हाला आम्ही चांगला पर्याय देत आहे. त्या पर्यायाचा तुम्ही भाग व्हा, या आनंदाचा तुम्ही भाग व्हा. लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मोबाईल नंबरला मला संपर्क साधा. हा व्हिडिओ शेवटच्या टप्प्यामध्ये गरजूपर्यंत नक्की पोचवा. काही कारणामुळं, काही अडचणीमुळं कोणाचं ॲडमिशन जर राहिलं असेल तर आपण पूर्ण करून घेऊ शकतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.